नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पाकिस्तानने केला रात्री पंधरा लष्करी तळांवर हल्ला, भारताने एस फोर हंड्रेड प्रणालीने हाणून पाडला. सकाळी हार्पी ड्रोनने पाक संरक्षण यंत्रणा नष्ट. भावनिक फायदे मिळवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे नाव, पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. लज्जास्पद विधान म्हणत भाजपचा पलटवार. श्रीकांत शिंदेकडून सरकारचे अभिनंदन, मुंबईत लागलेल्या पोस्टरचेही केले समर्थन. सर्वपक्षीय बैठकीनंतर मानले आभार. राज ठाकरे जातील ना दहशतवाद्यांना शोधायला, गुलाबराव पाटलांचा मनसे प्रमुखांना उपरोधिक टोला. ऑपरेशन सिंदूरचे केले कौतुक. आणि एन सी पीच्या एका गटाला अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा, शरद पवारांची माहिती. सुप्रिया सुळे निर्णय घेणार असल्याच्या वक्तव्याने चर्चा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा पोलीस पतसंस्था निवडणूक दोन हजार पंचवीस बिनविरोध पार पडली असून निवडणूक बिनविरोध होताच सर्व संचालक मंडळाने गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. बीड येथे जिल्हा पोलीस पतसंस्था असून या पतसंस्थेच्या लोकशाही पद्धतीने पंचवार्षिक निवडणुका घेण्यात येतात. सदरील निवडणुका आज पार पडल्या असून सर्व संचालक मंडळाच्या सहमतीने निवडणूक दोन हजार पंचवीस ही बिनविरोध पार पडली. यामध्ये पतसंस्थेच्या अध्यक्षपदी अशोक दुबाले, उपअध्यक्षपदी संघर्ष गोरे, सचिव ज्ञानेश्वर पडळकर तर संचालक मंडळात मनोज जोगदंड, मनोज वाघ, नितीन साळवे, सचिन जायभाये, संतोष मेहत्रे, शहनशाह सय्यद, रेखा गोरे, रंजना सांगळे आदींची सर्वानुमते दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्व पदाधिकारी संचालक मंडळाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अंबाजोगाई तालुक्यातील पिंपरी घाट गावात नगर भोजनाच्या कार्यक्रमानंतर सुमारे पन्नास जणांना विषबाधा झाली असून त्यांना तातडीने अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी रात्री गावात नगर भोजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर पहाटेपासून अनेकांना उलट्या, मळमळ, पोटदुखी अशा तक्रारी जाणवू लागल्यानंतर ग्रामस्थांना घेऊन सरपंच काशीनाथ कातकडे यांनी त्वरित अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयाकडे धाव घेतली. अपघात विभागातील सी एम ओ मारुती अंबाड आणि सर्व परिचारिका कर्मचारी यांच्यासह राहुल बाबा गीते यांनी तातडीने रुग्णांना दाखल करून घेत त्यांच्यावर उपचार सुरू केले. सध्या सर्व रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. बीड जिल्ह्यातील आणखी एका मल्टीस्टेटने ठेवीदारांना लाखो रुपयांचा गंडा घालून मल्टीस्टेट संचालक फरार झाला असल्याचे खुद्द ठेवीदारांनीच सांगितले आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात श्री मंगलनाथ अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड गेवराई मुख्य शाखा कुलकर्णी प्लाझा सावता मंदिरासमोर माळी गल्ली गेवराई जिल्हा बीड या मल्टीस्टेटने ठेवीदारांना जास्तीच्या व्याजदराचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात ठेवी जमा करून घेतल्या, परंतु सदरील ठेवींची मुदत संपल्यानंतर जेव्हा ठेवीदार आपल्या ठेवी परत मागण्यासाठी गेले तेव्हा सदरील मल्टीस्टेटचे कार्यालय हे बंद असल्याचे त्यांना आढळून आले. गेल्या दोन महिन्यांपासून मल्टीस्टेटचे कार्यालय हे बंद अवस्थेत असून मल्टीस्टेटचा संचालक केशव पंडित हा फरार झाला असल्याची माहिती ठेवीदार प्रदीप दीक्षित यांनी एका व्हिडिओद्वारे दिली आहे. दरम्यान या मल्टीस्टेटमध्ये किती ठेवीदारांची एकूण किती रक्कम अडकलेली आहे याबाबतचा तपशील मात्र मिळू शकलेला नाही. पाहुयात ठेवीदार प्रदीप दीक्षित नेमकं काय म्हणाले ते.
नमस्कार, माझं नाव प्रदीप दीक्षित आहे. मी संभाजीनगर इथला रहिवासी आहे. मी काही दिवसापूर्वी गेवराईतील मंगलनाथ अर्बन मल्टिपल निधी या पतसंस्थेमध्ये माझे काही पैसे डिपॉझिट केलेले होते. तर ते पैसे काढण्यासाठी मी गेवराईला आलो असता मला असं आढळलं की ती बँक बंद आहे. जवळजवळ दोन महिन्यापासून मी त्यांचा कॉल लावत आहे, त्यांचा कॉलही लागत नाही आहे. त्यांचे जे ओनर आहेत केशव पंडित, त्यांचाही कोणता कॉन्टॅक्ट होत नाही आहे आणि ते पण सर्व फॅमिलीसहित फरार झालेले आहेत. तरी पण शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती काढून आमचे जे पैसे अडकलेले आहेत ते पैसे कसे परत मिळतील यासाठी आम्हाला मदत करावी. आणि परत विशेष म्हणजे माझ्यासारखे जे ठेवीदार आहेत, ज्यांच्या ठेवीत मंगलनाथ बँकेमध्ये अडकलेले आहेत, त्यांनी माझ्या ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नव्याण्णव सातशे साठ सातशे बत्तीस, जेणेकरून आपण सर्व मिळून काही करू शकतो का यावर आपण अजून काय कायदेशीर कारवाई घेऊ शकतो किंवा त्यांच्याबद्दल अजून अजून माहिती कशी काढू शकतो, हेच माझं आव्हान आहे. कृपया सर्वांनी माझ्या ह्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आपण सर्व मिळून काहीतरी करूत.
बीड पोलिसांनी गेवराई तालुक्यातील तलवडा परिसरात एका तोतया आरटीओला जेरबंद केले आहे. आज सकाळी गेवराई तालुक्यातील तलवडा परिसरात आरटीओची हुबेहूब बनावट गाडी बनवून त्यात बनावट आरटीओ आणि चालक हे दोघेजण मिळून आरटीओचा भाग दाखवून वाहनधारकांकडून लूट करत असल्याची माहिती बीड पोलिसांना मिळाल्यानंतर बीड पोलिसांनी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून तलवाडा परिसरात जाऊन या दोघांच्या मुसक्या आवळल्या. या दोघांना विश्वासात घेतल्यानंतर या दोघांनीही आम्ही बनावट लोकसेवक बनून अनेकांकडून पैसे घेतल्याची कबुलीही दिली. हे दोघे किती दिवसांपासून असा प्रकार करत होते यासह इतर बाबींच्या अनुषंगाने बीड ग्रामीण पोलीस हे पुढील तपास करत आहेत. मोटार वाहन निरीक्षक श्री गणेश विघ्ने यांच्या फिर्यादीवरून आरोपी अजय बालाजी गाडगे वय चोवीस वर्षे राहणार अमरदनगर डगलँड, खंडोबा टेकडी, घाटकोपर, मुंबई आणि दुसरा आरोपी दिनेश मंगल धनसर, वय अडोतीस वर्षे, खोली क्रमांक तेवीस, पांडुरंग वकीलवाडी, कलानी, मुंबई अशा दोघांविरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम चारशे वीसनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून रोख त्रेचाळीस हजार रुपये, चार मोबाईल, एक बनावट आर टी ओ स्कॉर्पिओ वाहन असा एकूण तब्बल अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे प्रमुख श्री उस्मान शेख यांच्या टीममधील श्री तुळशीराम जगताप, मनोज वाघ, कैलास ठोंबरे, विकास वाघमारे, शिवाजी खवतड आणि मोटार वाहन निरीक्षक श्री गणेश विघ्ने, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड यांनी मिळून केली आहे. बीड येथील गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून बीडमध्ये उत्कृष्ट कार्य करत जिल्ह्यातील तब्बल नव्वद हजार विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप, पालावरील हजारो कुटुंबियांना किराणा वाटप करणाऱ्या समाजसेविका सीमा ओस्तवाल यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय पद्मपाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बीड शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित कार्यक्रमात उद्योजक श्री विजयराज बंब, तहसीलदार चंद्रकांत शेळके, बी बी वैद्य, शिक्षणाधिकारी बोराडे, पद्मपाणी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री दिलीप तरकसे यांच्या हस्ते सीमा ओस्तवाल यांचा सन्मान करण्यात आला. ओस्तवाल यांनी सन दोन हजार एकोणीस कोरोना महामारीच्या काळात गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील प्रत्येक खेडेगावामध्ये भेटी देऊन गोरगरीब लोकांना किराणा किट वाटप करण्यात आली होती. अठरा हजार लोकांना तीन वेळेच्या जेवणाची व्यवस्थाही त्यांनी केली होती. दुष्काळामध्ये गावागावात जाऊन तब्बल पंचेचाळीस दिवस मोफत पाणीपुरवठाही त्यांनी केला होता. विद्यार्थ्यांना दरवर्षी मोफत शालेय साहित्य वाटप केले जाते. ओस्तवाल यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय पद्मपाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल सीमा ओस्तवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.